तर नमस्कार मित्रांनो, तर हे बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की आपण जे बागाला खाली तणनाशक मारलं होतं, तर त्यानं चांगल्या प्रकारे जे गवत होतं ते आपल्या बघा अशा पद्धतीने पूर्णपणे जळून गेले. आज तिसरा चौथा दिवस आहे, पूर्ण गवत हे झाले. आणि एका दादाची कमेंट्स होती की तुम्ही जर बाग म्हणजे धरला असेल तर खाली तणनाशक मारू नका. तर आपण बाग काही धरलेलं नाही आहे, त्याच्यामुळं आज आपण तणनाशक मारलं. बाग धरल्यानंतर आपण तणनाशक वगैरे काही मारणार नाही. आणि दुसरी गोष्ट की झाडं आपली जी आहे ती आता 13-14 महिन्याची झाली आणि त्याच्यामुळं आपण आत्ता तर काही बाग धरला नाही, कारण की झाडाची डेव्हलपमेंट होणं खूप गरजेचा विषय होता. आणि फुलं वगैरे खूप चांगल्या पद्धतीने लागली होती, त्याच्यानंतर सेटिंग पण चांगल्या पद्धतीने झाली होती. पण आता अशा पद्धतीने आपण ती काढून घेतो आहे, कारण की त्याच्यावरती वजन आता आपल्याला जर धरायचंच नाही, त्याच्यामुळे ते फळं वगैरे ठेवण्यात काही मजा नाही, कारण की ती ब्लॉक करता या ज्या फांट्या आहे तर याचा जो फुटवा आहे तो थांबून जातो. आणि जे खतं वगैरे आपण झाड डेव्हलपमेंटसाठी टाकले तर ते या फळांना आणि कळ्यांना जास्त प्रमाणात हे केले जाते, त्याच्यामुळं आपण ते काढून टाकतो आहे. कटिंगनंतर आता हा दुसरा चांगल्या प्रकारचा फुटवा झाडांनी केला आहे. तर अशा पद्धतीने आपण बागाची पूर्ण हे करतो आहे. तर सुरुवातीपासून झाडं लावल्यापासून आपण व्हिडिओ टाकतो आहे, तर खूप मोठा बदल झाला. त्याच्यानंतर आपण जे झाड आहे तर ते सिंगल खोड पद्धतीने केले, त्याच्यामुळं झाडं पण एकरामध्ये 450 475 झाडं बसले.
खालचं बुड दाखवा ना.
दुसरी गोष्ट की आपण जे झाड आहे तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की झाडं ते पूर्ण 475 ते 475 झाडं पूर्णपणे एकसारखे वाढवली.
खोड.
सुरुवातीला झाडं या असं एक एक खोड पद्धतीने आपण झाड डेव्हलप केलं आहे आणि झाडं पूर्णपणे आपण 475 झाडं जे आहे तर ते 475 झाडं तसेच ठेवू म्हणजे पूर्णपणे वाढून दिले. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला ज्यावेळेस हुंड्या लावल्या त्याच्यानंतर आपण थोड्याफार हुंड्या जास्त आणल्या होत्या, ज्या आपण 5 किलोच्या पिशवीमध्ये भरून ठेवल्या होत्या, ज्या गेल्या त्या आपण लगेच लावत गेलो, त्याच्यामुळं बाग हा टोटल एकसारखा झाला आणि झाडं पण सारखी डेव्हलप झाली. आता जे फळं वगैरे ते सर्व झाडांना एकसारखी लागली होती, त्याच्यामुळं झाडं जे आहे ते सर्व फळांना तयार झाले होते. तर अशा पद्धतीने आपण बागाचं नियोजन केलं. आणि व्हरायटी जर सांगायची झाली तर भगवा व्हरायटी आपण लावली. हे बघा. आणि फुलं वगैरे आता आपण पाठीमागचे इकडचे काढले होते, एक दोन गल्ल्या राहिल्या होत्या, ते पण आता आपण काढून घेतो आहे, जेणेकरून झाडांवरती वजन कमी होईल. कारण की आता पाऊस आणि वारा खूप जास्त प्रमाणात चालू आहे आणि त्या वजनामुळं फांट्या वगैरे तुटायचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्याच्यामुळं आपण त्याच्यावरती, कारण की आपल्याला ते धरायचंच नाही, त्याच्यामुळे ते ठेवण्यात काही मजा नाही. आता एक तर सप्टेंबरमध्ये किंवा मग आपण डायरेक्ट जानेवारीमध्ये रेग्युलर जो टायमिंग आहे तर त्या टायमिंगमध्ये आपण जर बाग धरणार आहे तर जसे जसे व्हिडिओ चालतील तसे तसे आपण टाकत चालू. तर नक्की बाग कसा झाला आहे कमेंट्समध्ये सांगा.
हे बघा निघालोय घरी, झाले एवढे फुलं तोडून जेवढे राहिले होते तेवढे. आणि आता संध्याकाळ पण झाली, 6:30 वाजले. तर आज दुपारी परत पाऊस झाल्यामुळं ओलीला ओल झाली, तर काही काम नव्हतं तर हेच काम करून घेतलं. औषध मारायचं आहे उद्या बागेला, तर उद्या तो पण व्हिडिओ येईल. तर बघा शेवटपर्यंत. वातावरण मस्त झालं आहे. तर या साईडने खूप ढग वगैरे आले, पाऊस येईल असं वाटतंय. तर चाललोय आता घरी. तर हे बघा, बागेचे फुटवे वगैरे मस्त निघाले आता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.